शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीसचं लोडिंग आपण पंढरपूरसाठी गुरसाळे गाव आहे, विक्रम पाटील म्हणून शेतकऱ्यांचं नाव आहे. अडीच वर्षाचं साई सरबती लिंबू, साल पातळ घसाने लिंबू लागणारी जात आणि रोप लावल्यापासून आपल्याला एकच वर्षात उत्पादन देणारी संकरित जात. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष बारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता साई सरबती लिंबू म्हटलं तर ही लिंबूची अडीच वर्षाची रोपं आहेत. बारा किलोच्या बॅगमध्ये रोप आहे. लागवड अंतर पंधरा बाय पंधरा. आपल्याकडे दीड वर्षे अडीच वर्षाची वयाची रोपं मिळतात. पंधरा बाय पंधरावरती हे रोप लावल्यानंतर याचं आयुष्यमान आहे बावीस ते पंचवीस वर्ष आणि वर्षभर लिंबू देणारी जात, त्याचबरोबर रस पातळ, साल पातळ, रस भरपूर असणारी, अगदी लिंबू एक्सपोर्टला चालणारी अशी ही साई सरबती लिंबूची रोपं. अडीच वर्षाची रोपाचं लोडिंग चालू आहे. रोपावर आप आपण आता आत्ताच्या व्हिडिओमध्ये जी माहिती घेणार आहोत त्यामध्ये शेतकरी बंधूंनी व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतो. लिंबूची लागवड आपण पंधरा बाय पंधरावरती केल्यानंतर मध्ये आपल्याला लहान पिकं घेता येतात, आंतरपिकं घेता येतात. नर्सरी शासनमान्य असल्यामुळे फळबाग योजनेमध्ये भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना, या सर्व योजनामध्ये अनुदान घेता येतं. आणि हा लिंबू एक्सपोर्टला चालतो, कारण ह्याच्यामध्ये साई सरबती म्हटलं साल पातळ, रस भरपूर आणि घसाने लिंबू लागत असतात. आता हे अडीच वर्षाचं रोप आहे, एक वर्षात त्याला फळधारण चालू होते. आता लिंबू धरण्याची जी पद्धत आहे, आता ही जी रोपं लावल्यापासून आपण सप्टेंबरमध्ये झाडाचे शेंडे कट करायचे, एक वर्ष वाढू द्यायचं त्याला आणि सप्टेंबरमध्ये ज्यावेळी आपण शेंडे कट करेन त्यावेळी त्याचं पाणी बंद करायचं. एक महिना पाणी बंद केल्यानंतर पूर्ण पानगळ होत असते. त्यानंतर बूम फ्लावर हे जे औषध आहे ही जी आपण फवारणी केली की झाडाला फुल फ्लावरिंग चालू होते आणि एकदा लिंबू लागायला की वर्षभर आपल्याला उत्पादन मिळतं. अगदी पहिल्या वर्षी आपण झाडाला दीडशे दोनशे लिंबू धरू शकतो, तेच आपण दहाव्या वर्षी बाराशे ते पंधराशे लिंबू झाडाला उत्पादन घेऊ शकतो. अशा प्रकारची साई सरबती लिंबूचं लोडिंग आपण पाहत आहोत. विक्रम पाटील साहेब, पंढरपूर, गुरसाळे गाव. अडीच वर्षाची रोपं आहेत. रोप लावल्यापासून अगदी एकच वर्षात उत्पादन. आपल्याकडे कलमाची पण रोपं मिळतात, बघू शकतो आपण कलमी रोप. हे जे आहे हे कलमी रोप आहे, ह्याची जात आहे मार्केट लिंबू. आता हे कलमी असल्यामुळे याला फुल फ्लॉवरिंग आहे, पण आपण ज्यावेळी साई सरबती लिंबू लावतो ह्याच्यामध्ये काट्याचं प्रमाण जास्त असतं आणि उत्पादन आपल्याला एक वर्षात चालू होते. अशा प्रकारचे लोडिंग नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे आपल्याला अनुदानला बिल हे सर्व गोष्टी मिळत असतात. त्याचबरोबर खात्रीशीर रोपं. अण्णा एक रोप दे उचलून.
अशा प्रकारचे नियोजन चाललेलं आहे. रोप, हां ते रोप बघा, बघू उचला, कसं आहे बघा रोप. हां जाऊ घेऊन द्या जाऊ.
म्हणजे हिशोबात टाका तुम्ही.
हां तिथे थप्पीवरती मोजतोय आपण. तर आता हे जे लिंबूचं लोडिंग चाललं आहे, अगदी काट्याचं प्रमाण जास्त असलं तरी ही साल पातळ असते, रस भरपूर असतो, वर्षभर उत्पादन देणारी जात. त्याचबरोबर हे रोप लावताना आपण दीड फूट बाय दीड फूट बाय दीड फुटाचा खड्डा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबूबेंड, थिमेट वापरायचं, पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर ह्युमिक ॲसिड पावडरमधलं, बारा एकसष्ट पावडरमधलं, त्याचबरोबर बावीस टीन घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपण रोपाला दुसऱ्या सात दिवशी आळवणी करायची आहे. एक महिन्यानंतर जमीन लागल्यानंतर शेंडे थोडे कट करायचे आहेत, म्हणजे अशा प्रकारचा फुटवा चालू होतो आहे. अगदी हिरवंगार झाड होतं आहे आणि आपल्याला चांगलं उत्पादन मिळत असतं.
एक झाड आणखी ऍड करायचं एक नाही नाही
खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे आपल्याला मिळत असतं.
हिशोबात एक जास्त.
नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूरमध्ये आहे, शासनमान्य नर्सरी आहे. खात्रीशीर रोपाबरोबर आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळते. हे भाई, हे रोप काढ, निकाल देऊ. अशा प्रकारचं हे रोप आता बघू शकतो आपण, पूर्ण झाड बुशी आहे. बारा किलोच्या बॅगमधील खत्री रोप बाजूला काढते, उंची कमी आहे. सिलेक्टेड रोपं दे रे, आपले जुने कस्टमर आहेत ते. हां अण्णा त्यांची रोप दे भरून गाडीत. बघू शकतो आपण, एकदा रोप लावले की बावीस ते पंचवीस वर्षांनी लिंबू उन्हाळ्यामध्ये याला असल्यामुळे चांगलं उत्पादन मिळते. सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अशा प्रकारचे सिलेक्टेड रोपं दिली जातात. खराब रोप बाजूला काढलं जातं. शेतकरी बंधू, आपल्याकडे दीड वर्षाचा पण लिंबू मिळतो तीन किलोच्या बॅगमध्ये. तिची किंमत नव्वद रुपये आहे. आणि ही जी किंमत आपल्याला जे नव्वद रुपयाला इथं जागेवर बसते ते आपल्याला दहा वीस रुपये गाडीभाडं लावून घरपोच मिळत असतं. आणि हे अडीच वर्षाचं रोप आपल्याला दोनशे वीस रुपयाला पोच बसते. त्याचबरोबर बारा किलोची बॅग आहे. रस पा रस भरपूर, साल पातळ असणारे असे हे लिंबूचं रोप आहे. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं. खात्री ठेवा बाजूला. अगदी सिलेक्टेड रोपं दिली जातात. बघू शकतो आपण. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. घ्या खत्री मागे दे, देतो मी रोपं तुम्हाला सांगतो. बघू शकतोय या चॅनलवरती आपल्याला घर बसल्याचे व्हिडिओ पाहता येतील. साध्या सरळ सोप्या भाषेत आहेत. द्या ते रोप. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आपल्याकडे सर्व फळझाडे मिळतात, त्याचबरोबर जंगली रोपे मिळतात, जे आपण ग्रामपंचायतीला याला रोपं देतो ती आपल्याकडे मिळत असतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोजले नाहीस तू?